Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, प्रत्येकाला ही मा लक्ष्मी पाहिजे आहे, ज्याच्या त्याच्या घरी. कोणाला लक्ष्मी नकोय? तुम्हाला, मला, सगळ्यांनाच आपल्याला लक्ष्मी पाहिजे आहे. आणि जेवढी लक्ष्मी, हे बघा, कमळ क कमळगट्ट्याने किंवा गोमती चक्र किंवा कवड्या आपण याला म्हणतो, त्यांनी जेवढी प्रसन्न होते ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंची विष्णूंची आपण सेवा केल्याने प्रसन्न होत असते, हे लक्षात घ्या. हे बघा, माता लक्ष्मी ही चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. पण जिथे भगवान विष्णूंची सेवा होते ना, जिथे भगवान विष्णूंची पूजा होते ना, तिथून माता लक्ष्मी ही कधीही जात नाही. त्यामुळे माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं असेल ना, तर आवर्जून तुम्ही कर काही करा नका करू, पण भगवान विष्णूंची सेवा ही आवर्जून केली पाहिजे. आणि भगवान विष्णूंच्या सेवेमध्येच सगळ्यात प्रभावी म्हणजे कुठली सेवा आहे, तर ती म्हणजे vishnu sahasranaam. भगवान विष्णूंची हजारो नावं आणि ते विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला केंद्रामध्ये एक छोटंसं पुस्तकसुद्धा मिळतं, तर ते आवर्जून आपल्याला वाचायलाच पाहिजे. किंवा रोज रोज नाही वाचणं झालं तर कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी आपण वाचलं पाहिजे. जर किंवा रोज नाही वाचणं झालं तर कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी आपण vishnu sahasranaam हे संपूर्ण हे वाचायलाच पाहिजे. आणि जर रोज वाचणं शक्य नसेल तर कमीत कमी यूट्यूबला लावून आपण ऐकावं तरी. पण काय होतं ना, आपण ऐकत असताना आपलं मन हे दुसऱ्याच कुठल्या तरी विचारांमध्ये गुंतलेलं असतं आणि ते मोबाईलवर सुरूच असतं सुरूच असतं आणि आपले वेगळेच काहीतरी कामं चाललेले असतात घरामध्ये, किंवा आपलं कोणाशी आपण काहीतरी बोलतो किंवा आपले काही ना काही कामं वगैरे चाललेले असतात, त्यामुळे आपल्या मनामध्ये सुद्धा ते कामं करता करता वेगळेच विचार येऊन जातात मध्ये. त्यामुळे एकदम एकाग्र चित्तेने किंवा एकदम मनन चिंतन धरून आपण ते ऐकणं सुद्धा आपल्याला शक्य नसतं. तर त्यासाठीच हे बघा, तुम्हाला जर विष्णू संपूर्ण vishnu sahasranaam जर रोज पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी vishnu sahasranaam हे आवर्जून आपण पठण करू शकतो. हे बघा, vishnu sahasranaam संपूर्ण हे एकशे आठ ओव्यांचं आहे आणि भरपूर मोठा आहे. ते पठण करण्यासाठी साधारणतः पंचवीस मिनिटं तरी कमीत कमी लागतात, म्हणजे लागतातच. आणि वेळेचा अभाव म्हणा किंवा आपल्या अशा धावपळीच्या जीवनात रोज ते पठण करणं एवढं काही शक्य नाही. आपण रोज म्हणतो की मी आज करेल आज करेल, पण ते काही शक्य होत नाही, कारण वेळेचा अभाव पण असतो आणि त्याला आणि ते संपूर्ण संस्कृतमध्ये आहे, त्यामध्ये काही मोठे मोठे शब्द देखील आहेत. त्यामुळे काही जणांना संस्कृत वाचण्यासाठी सुद्धा अडथळे अड अडचणी येत असतात, त्यामुळे काही जण हे पठण करत नसतात. तर पण हे जे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे ते सुद्धा तितकंच प्रभावी आहे. आणि हे बघा, हे एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचं तुम्ही संकल्पयुक्त सेवा देखील करू शकता. तुमच्या म मनाप्रमाणे तुम्हाला जर काही आर्थिक अडचणी असतील. हे बघा, लक्ष्मी ही आठ प्रकारची असते. अष्टलक्ष्मी आपल्या आपण ज्याला म्हणतो, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, तर धनधान्य लक्ष्मी, पै संतान लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी, अशाच आठ प्रकारच्या लक्ष्मी अश अष्टलक्ष्मी असतात. तर याच अष्टलक्ष्मी या आपल्याला सुख प्राप्ती द्यावी, या संपूर्ण अष्टलक्ष्मी आपल्या घरात नांदाव्या, यासाठीच आपल्याला भगवान विष्णूंची ही सेवा करायची असते. तर ती सेवा काय करायची आहे, तर हे बघा, भगवान विष्णूंचं एक श्लोकी प एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जे आहे ते आपल्याला वाचायचं आहे, रोज पठण करायचं आहे. तर हे एक श्लोकी आहे, तर ते कसं आहे हे बघा, हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम हे तुम्हाला कुठेही गुगलवर, इंटरनेटवर मिळून जाईल, किंवा मी इथे स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला लिहून देते, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पठण करायचं तेव्हा त्याच्यावरून पठण करू शकता. तर ते एक श्लोकी विष्णू सहस्रनाम कसं आहे, तर हे बघा, ओम नमो स्तवन अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. तर हे प एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे आणि या एक श्लोकी विष्णू सहस्रनामाचा उल्लेख हा आपल्या संपूर्ण विष्णू सहस्रनामामध्ये सुद्धा झालेला आहे. त्यामुळे हे तितकंच प्रभावी आहे जितकं संपूर्ण विष्णू सहस्रनाम आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर वेळेचा अभाव असेल किंवा रोजच्या धगधकीच्या जीवनात, धावपळीच्या जीवनात ते म्हणणं जर शक्य नसेल तर आपण आवर्जून हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम हे म्हणण्यासाठी हे बघा, तुम्हाला हे अकरा वेळेस रोज म्हणायचं आहे. शक्य तुम्ही हे दिवसातून कुठल्याही वेळेस म्हणू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ, पण शक्यतो त्रिकाल संध्येच्या वेळेस, म्हणजे जेव्हा आपण संध्याकाळी दिवे लावतो त्यावेळेस जर तुम्ही म्हटलं तेव्हा mata laxmi आपल्या घरात प्रवेश करत असते आणि त्यावेळेस जर तुम्ही हे अकरा वेळेस पठण केलं तर आवर्जून mata laxmi आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. तर त्यामुळे आणि जर शक्य नाहीये तर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी म्हटलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशा प्रकारे हे आपल्याला एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे रोज अकरा वेळेस. तर आणि हे सु हे पठण केल्यानंतर तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही संकल्पयुक्त जर ही सेवा केली ना तरी देखील चालेल. तुम्ही एक्केचाळीस दिवसाची करू शकता, एकावन्न दिवसाची, एकशे आठ दिवसाची याची संकल्पयुक्त सेवा करू शकता. फक्त संकल्पयुक्त सेवा केली तर त्यासाठी मांसाहार तुम्हाला वर्ज्य राहील, हे लक्षात घ्या.
बाकी तुम्ही सेवा ही अगदी मनापासून केली तर त्याचे चमत्कार किंवा त्याचे अनुभव तुम्हाला बघायला नक्की आवर्जून मिळतील. कारण हे सुद्धा विष्णू सहस्रनामाचं एक श्लोकी विष्णू सहस्रनाम हे तितकंच प्रभावी आहे जितकं संपूर्ण विष्णू सहस्रनाम आहे. पण मग आता असा प्रश्न पडतो की मग संपूर्ण विष्णू सहस्रनाम पठण करण्याची गरज नाही का वगैरे. तर हे बघा, असं बिलकुल नाही आहे. भलेही तुम्हाला मी हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम दिलेलं आहे आणि हे तितकंच प्रभावी आहे, पण संपूर्ण विष्णू सहस्रनामाची सर याला येत नाही, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर संपूर्ण विष्णू सहस्रनाम पठण करणं म्हणजे खरंच भाग्य असतं, रोज पठण करणं म्हणजे. तर ते जर तुमच्याकडून पठण करणं झालं तर आवर्जून आपल्याला तेच करायचं आहे. किंवा आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी तुम्ही हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम हे रोज पठण करू शकता अकरा वेळेस, पण आठवड्यातून एक दिवस गुरुवार धरा किंवा तुमचा सुट्टीचा दिवस धरा, रविवार रविवार वगैरे, अशा आठवड्यातून एक दिवस तरी कमीत कमी आपल्याला संपूर्ण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे, हे लक्षात घ्या. फक्त एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण केलं की झालं असं नसतं. त्यामुळे आपल्याला धाकधकीच्या जीवनात, धावपळीच्या जीवनात हा वेळेचा अभाव आहे, म्हणून मी तुम्हाला हे दिलेलं आहे. म्हणून आपलं हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जरी पठण केलं तरी देखील चालतं, पण आपल्याला जेव्हा वेळ असेल, जेव्हा सुट्टी असेल तेव्हा आवर्जून आपल्याला संपूर्ण विष्णू सहस्रनाम पठण करण्याला चुकायचं नाहीये किंवा विसरायचं नाहीये, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यामुळे आणि हे तुम्ही रोज नित्य पठण करून बघा, तुम्हाला आवर्जून याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे भरपूर जण पठण करतात आणि त्यांना सुद्धा अनुभव आलेले आहेत, म्हणून सांगते तुम्ही सुद्धा त्याच ही सेवा करून बघा. नित्यसेवेमध्ये ही सुद्धा सेवा ही ॲड करा आणि आवर्जून त्याचा अनुभव घ्या. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळ श्री महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर व अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.